पुत्राचं कर्तव्य हिंदू संस्कृतीने सांगितलं आहे. पुत्र त्याला म्हणावं की जो पुत्र आपल्या पितराला पूर्ण नाम नरकातून तारतो. नाहीतर पुत्र भरपूर आहे बरं का. जो पुत्र आपल्या मायबापाला जिवंतपणेही जीव लावतो आणि मेल्यावरही त्यांची अंतविधी करतो तो खरा पुत्र. नाहीतर भरपूर पुत्र असे आहे जिवंतपणेही जीव लावत नाही, विको कमी करा ना, आणि मेल्यावरतीही त्यांची अंतविधी काही करत नाही. आई वडिलांच्या सेवे केल्याने काय होतं? आई वडिलांच्या सेवेचा परिपाक जर काय असेल तर आई वडिलांच्या सेवे केले ना, आई वडिलांच्या सेवेचं फळ जर काय असेल ना, तर या त्रैलोक्यात कोणत्याच साधनेचं जे फळ नाही ना ते आई वडिलांच्या सेवेचं फळ आहे. त्रैलोक्यातलं सगळं ज्ञान त्याला बसल्या जागी प्राप्त होतं. मला वाटतं वारकरी संप्रदायाचं दैवत सुद्धा माते पितेच्या सेवेला भुलूनच आलेलं दैवत आहे. पुत्र सेवा लाधला निधान ब्रह्म सनातन अंग संगे. नामदेव महाराज म्हणतात आई वडिलांच्या सेवेचं परिपाक जर काय असेल तर परमार्थाची प्राप्ती हेच त्याचं खरं फळ आहे. आई वडिलांची सेवा केल्याने एका ठिकाणचं नाही बरं का, दोन ठिकाणचं नाही, तर त्रैलोक्यातलं ज्ञान त्याला बसल्या जागी प्राप्त होतं. एक कथा आहे, महाभारतात एक प्रसंग घेऊन जातो. एका वनामध्ये एका कौशिक नावाचे ब्राह्मण एका वटवृक्षाखाली साधना करत होते. एका वटवृक्षाखाली ते साधना करत होते. साधना करता करता त्या वटवृक्षावर एक बगळी आली आणि ती बगळी मोठमोठ्याने वरडू लागली. ती बगळी जसजशी मोठ्याने वरडू लागली तशी तशी त्या साधू महात्म्यांच्या साधनेमध्ये भंग होऊ लागला. ती साधू महात्म्यांची साधना भंग झाली आणि त्यांनी क्रोधाने त्या बगळीकडे बघितले. त्या क्रोधाने त्या बगळीकडे पाहिलं, त्यांचं तपश्चर्येचं तप त्यांच्या नेत्रात उतरलं आणि ती बगळी जळून भस्म झाली. जळून भस्म झाली, तिची राख खाली पडली. त्या साधू महात्म्यांना वाटलं की खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या तपश्चर्याचं फळ आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालं आहे. मग त्यांनी काय केलं, ते बल घेऊन तो अहम घेऊन ते कुठे गेले, एका गावामध्ये गेले. एका गावामध्ये गेले, एका माता माऊलीच्या दारामध्ये ते उभे आहे. आणि एका माता माऊलीच्या दारामध्ये उभे असताना त्यांनी ओम भवतीम भिक्षांदेई अलक असं पुकारलं. ते दार होतं एका पतिव्रते माऊलीचं. ती माता आपल्या पतीची सेवा करत होती. पतीची सेवा करता करता दारात आलेल्या भिक्षुकाचा अलक तिच्या कानावर आला. ती माता बाहेर आली. ती माताला यायला उशीर झाला आणि एवढाच राग त्या कौशिक नावाच्या ब्राह्मणाला आला. म्हणाला, एवढा मोठा तपस्वी मी आणि मला एवढा वेळ तिष्ठेत ठेवलं. रागाने लाल लाल बुंद झाला, डोळ्यातून अंगारा बाहेर पडू लागली. ती माता माऊली बाहेर आली आणि तिनं बघितलं की खऱ्या अर्थाने आपल्या दारात आलेला भिक्षुक संन्यासी आपल्यावर रागवलेला आहे. ती म्हणाली, महाराज मी पतीची सेवा करत होते, त्यामुळे मला यायला थोडा उशीर झाला, मला माफ करा. तरी काय त्या महाराजांच्या डोळ्यातली अंगार काही शांत व्हायला तयार नाही. ती डबल म्हणली, महाराज मी पतीची सेवा करत होते, पतीची सेवा करता करता अतिथी धर्म थोडा गळून पडतो, मला माफ करा, मला माफ करा. तरी काय त्या साधू महात्म्याच्या डोळ्यातली अंगार काही शांत व्हायला तयार नाही. मग तिनं शेवटी सांगितलं, महाराज याच्यापेक्षा किती जरी रागावून पाहिलं ना म्हणे तुम्ही, जळून भस्म व्हायला मी काय बळगी नाही बरं का म्हणे. काय म्हणे, जळून भस्म व्हायला मी काय बळगी नाही म्हणे. तिनं हा शब्द वापरला आणि साधू महात्मा जेवढा तापला होता ना तेवढा थंड झाला. त्याला फ्रीजमध्ये सुद्धा घालायची गरज पडली नाही. मग तो म्हणाला, मावशी आम्ही अरण्यामध्ये साधना करतो, तप करतो, ते तप करता करता आम्ही बगळी आमच्या साधनेमध्ये व्यत्यय आणते, आम्ही तिच्याकडे क्रोधाने बघतो आणि ते जळून भस्म होते, हे तुला कसं काय कळलं? ती म्हणाले, मी एक पतिव्रत आहे म्हणे, मी पतीची सेवा तत्परतेने करते, त्यामुळे मला त्रैलोक्यात कुठे काय चालू आहे ना म्हणे मला बसल्या जागी कळतं म्हणे. तो म्हणाला, देवी मला नक्की सांगा तुमचं असं कोणतं दैवत आहे? ती म्हणाली, मी पतीची सेवा करते, हे मी सांगते त्यात विशेषता नाही म्हणे. आमच्या गावातला धर्मव्याध आहे ना म्हणे, धर्मव्याध कळतो का? व्याध कळतो का? धर्मव्याध कळाला का? आमच्या गावातला धर्मव्याध आहे ना म्हणे, तो सुद्धा तुम्हाला सगळं काही सांगेल. तो म्हणे, देवी तुम्ही पतिव्रत आहात म्हणे, तुम्ही सांगणं हे साहजिक आहे, पण तो धर्मव्याध आहे म्हणे, त्याचा व्यवसाय बघा जरा तर पावशेर ज्ञान, अर्धा किलो ज्ञान, हाच व्यवसाय ना त्याचा. मग म्हणजे तुम्ही जाऊन तर बघा म्हणे त्याच्या दुकानावर. मग मी तो ऋषी त्या व्याधाच्या दुकानाचा शोध घेत घेत त्याच्या दुकानावर गेला. तिथं पाहायचं झालं तर एवढी दाटी होती, एवढी दाटी होती की त्या व्याधाचं तोंड सुद्धा दिसत नव्हतं. यानं लांबूनच पाहिलं आणि लांबूनच हात जोडले आणि वापस घराकडं निघाला. पण तेवढंच त्या व्याधाने मागून आवाज दिला, ओ महाराज तुम्ही मलाच भेटायला आले वाटतं, ओ इकडे इकडे इकडे, अहो न भेटता कसं काय जाता म्हणे. अहो मग तर नाही विचारलं, का रे का रे बाबा मी तुला भेटायला आलो हे तुला त्या मावशीने फोन करून तर सांगितलं नाही ना म्हणे. हं म्हणे नाही नाही म्हणे, मला तसं कोणी काही सांगायचं गरज नाही म्हणे, मला बसल्या जागी सगळं काही करतं म्हणे. ती मावशी तुम्हाला बोलते काय, तुम्ही अरण्यामध्ये बगळे काय जाळता? म्हणे बाबा मी अरण्यामध्ये बगळी जाळली, ती मावशी मला बोलली, हे तुला कोणी सांगितलं म्हणे. हं तो म्हणे मी माझ्या दैवताची निष्ठेनं सेवा करतो त्यामुळे मला सगळं काही कळतं म्हणे. म्हणे तुझी अशी कोणती दैवत आहे, अशी कोणती साधना तू करतो की ती साधना केल्याने तुला त्रैलोक्यातलं सगळं ज्ञान बसल्या जागी कळतं म्हणे. तो म्हणे बघायचं का तुम्हाला? तो म्हणे हो मला बघायचं आहे म्हणे. म्हणे चला मग संध्याकाळ झालीच होती, त्यानं त्याचं दुकान लावलं आणि घराच्या दिशेने निघाला. पाठोपाठ हा साधू सुद्धा निघाला निघाला, घरापाशी आला, दारामध्ये तो व्याध गेला. त्याने कौशिक नावाच्या ब्राह्मणाला बोलवलं आणि पुढं दाखवलं. एका दोन बाजी होत्या, एका बाजीवर आई होती आणि एका बाजीवर वडील होते. त्यांना सांगितलं, महात्मे, हे माझं मातृदैवत आहे आणि हे पितृदैवत आहे. या दोन दैवतेची मी निष्ठेने सेवा करतो, यांना संतुष्ट ठेवतो, यांना तृप्त ठेवतो आणि मग मी माझ्या कामाला निघतो. म्हणून त्रैलोक्यातलं जर ज्ञान प्राप्त करायचं ठरलं तर माते पित्यांची सेवा. विठ्ठल विठ्ठल. त्रैलोक्यातलं जर ज्ञान प्राप्त करायचं असेल तर माते पितेची सेवा. नमातु परम दैवतम. खऱ्या अर्थानं बघायचं झालं तर भगवान परमात्माला प्रत्येकापर्यंत पोहोचणं शक्य नाही, म्हणून भगवान परमात्म्याने मातेचं आणि पितेचं रूप घेतलं. आई वडील कोण आहे? आई वडील भगवंताचं रूप आहे. ज्या दिवशी ते निघून जाताना त्या दिवशी आपल्याला किंमत कळते, इतर वेळेस नाही कळत. भगवान परमात्माला प्रत्येकापर्यंत पोहोचणं शक्य नाही, म्हणून भगवंतानी मातेचं आणि पितेचं रूप घेतलं आणि त्यांच्या घरामध्ये गेले. मला वाटतं पुंडलिक रायने त्यांच्या जीवनामध्ये काय केलं हो? काय केलं त्यांच्या जीवनामध्ये? त्यांनी आई वडिलांची सेवा केली. भगवान परमात्मा त्यांना का आकळला? त्यांनी आई वडिलांची सेवा केली, त्यामुळे भगवान परमात्मा त्यांच्यासोबत राहू लागला. आराधिला पुंडलिके जननी पूजोनी जनके. त्यांनी जनकाची आणि जननीची सेवा केली, त्याच्यामुळे भगवान परमात्मा त्यांच्याकडे राहू लागला. नामदेव महाराज म्हणतात त्यांनी आई वडिलांची सेवा केली म्हणून भगवान परमात्मा त्यांच्यासोबत राहू लागले, खेळू लागले. आराधिला पुंडलिके जननी जननी पूजिके किंवा पितृसेवा लाधला निदान ब्रह्म सनातन अंगसंगी. म्हणून जोपर्यंत आई वडील जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करावी, माता पित्यांची सेवा करावी. कारण जोपर्यंत असतात तोपर्यंत किंमत कळत नाही आणि ज्या दिवशी निघून जाताना त्या दिवशी खरंच किंमत कळते. विठ्ठल विठ्ठल. म्हणून मातृदेव भव. म्हणून ज्या वेळेस आपण, म्हणून आपली संस्कृती अशी आहे, आई वडिलांची सेवा करावी. आपली संस्कृती कृतज्ञ आहे, कृतज्ञ नाही. जोपर्यंत आई वडील जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करावी असं आपल्याला आपली संस्कृती सांगते. एक चांडाळीण आहे बरं का. चांडाळीण माहिती का? कुत्र्याचं मांस शिजवून खाणारी, तिला चांडाळीण म्हणतात. ती चांडाळीण कुत्र्याचं मांस शिजवून खात होती. एक साधू तिथून जात होते आणि त्यांनी विचारलं, का हो देवी, एवढे एकांतामध्ये ही स्मशानाची भूमी दिसते मला आणि एवढे एकांतामध्ये तुम्ही काय करता म्हणे. ती म्हणे, हो बाबा, ही स्मशानाचीच भूमी आहे आणि इथं मी नाही का माझं अन्न शिजवते म्हणे.
म्हणे काय अन्न शिजवताय? म्हणे काही नाही, लोक आत्ताच एक प्रेत जाळून गेले म्हणे, त्या प्रेताचा अग्नी मी काढला, प्रेताचा अग्नी काढला आणि माझं अन्न शिजवायला घातलं म्हणे. म्हणे काय अन्न आहे तुमचं? म्हणे काय नाही, ते कुत्रं होतं म्हणे, त्या कुत्रा मारला आणि त्या कुत्र्याचा मांस शिजायला घातलं म्हणे. काय घातलं? कुत्र्याचा मांस शिजवायला घातला. आणि अग्नी कोणती होती? प्रेताची अग्नी. म्हणे देवी हे भांडं जरा वेगळ्याच कंपनीचं वाटतंय म्हणे. ते म्हणे देवी हे भांडं कुठं भेटत नाही म्हणे. म्हणे मग कुठं भेटतं हो देवी? हे इथं माणसं प्रेत जाळून जाताना म्हणे ती माणसाची जी कवटी राहते ना म्हणे, त्या कवटीचं मी भांडं केलं म्हणे. कशाचं भांडं केलं? कवटीचं भांडं केलं. आणि ती म्हणे वास जरा विचित्रच येतोय म्हणे. म्हणे पाणी कोणतं वापरलं म्हणे तुम्ही? ती म्हणे पाणी भेटलंच नाही म्हणे, इथंच 2-3 बाटल्या होत्या, त्याच फोडल्या आणि त्याच वाटल्या. कोणत्या बाटल्या? बिसलरी, बरोबर ना? पहिली धारेची. कोणत्या? पहिली धारेची फोडली आणि त्यात वतली. खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर प्रेताचा अग्नी अमंगळ, शिजवायला घातलेलं मांस कुत्र्याचं ते सुद्धा अमंगळ, त्यात भांड माणसाची कवटी ती सुद्धा अमंगळ, आणि त्या म्हणून पाणी टाकलं ते म्हणजे दारू, ती सुद्धा कशी आहे? अमंगळ. हे सगळं शिजत असताना तिनं काय केलं, आपल्या डाव्या पायातली चप्पल काढली आणि त्याच्यावर पालथी घातली. तिला विचारलं त्या साधू महात्म्याने, का हो देवी ही तुम्ही चप्पल का पालथी घातली म्हणे? ती म्हणे माझ्या अन्नाला दीट लागू नये म्हणून. तर साधू महात्मे म्हणाले एवढ्या अमंगळ अन्नाला कोणाची दृष्ट लागायची म्हणे? म्हणे लागल ना म्हणे, जो कोणी आपल्या माता पित्याने जन्म देऊन त्यांची सेवा जो करत नाही ना म्हणे, अशा कृतज्ञ माणसाला, कृतज्ञ माणसाची नजर माझ्या अन्नाला सुद्धा लागल म्हणे. म्हणून कृतज्ञ सर्वात त्याज्य आहे. माणसाने कृतज्ञ नसावं, कृतज्ञ असावं. म्हणून जोपर्यंत माता पिता जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करावी. आणि मग गेल्यानंतर ते दिवस असतील मासिक श्राद्ध, वर्षश्राद्ध, 16 श्राद्ध. वर्षश्राद्ध का करायचं? का करायचं वर्षश्राद्ध? तो जीव आत्मा एक वर्ष चांद्रलोकात असतो, मग त्याला चांद्रलोकातून पितृलोकामध्ये जायचं असतं. मग त्यावेळी आपण त्याला पिंडदान विधी केला पाहिजे. पिंडदान का द्यायचा? आपण दिलेला पिंड त्याला भेटतो का? आपण दिलेला पिंड त्याला भेटत नाही, पण आपण श्रद्धेने देतो म्हणून त्याला श्राद्ध म्हणतो. आणि त्या श्रद्धातली श्रद्धा प्रवाहित होते आणि त्याचं रूपांतर त्या अन्नात होतं आणि ती अन्न त्याला प्राप्त होतं. म्हणून वर्ष श्राद्ध करायचं. विठ्ठल विठ्ठल.
आज आजोबांचं वर्षश्राद्ध आहे. आज आजोबांना आपल्यातून जाऊन एका वर्षाचा काळ उलटलेला आहे. सेवेकरता निवडलेला अभंग चार चरणांचा आहे. शेवटचं विधान करणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. बहुतेक शेवट शब्द ऐकला की कोणाला सगळ्याच्या अंगावर काटा उभा राहतो. शेवट कोणालाच नकोय, पण जरी कोणाला शेवट नको वाटत असला पण प्रत्येकाचा शेवट हा होणार आहे. बरोबर आहे की नाही? शेवट जरी कोणाला किती नको वाटत असला पण होणार आहे. इथं आलेल्या प्रत्येकाला जावं लागणार आहे. कारण आपण ज्या लोकांमध्ये जन्माला आलोय ना, ह्या लोकाला काय म्हणता बरं आपण ज्या लोकात राहतो त्याला मृत्यूलोक. ज्या लोकांमध्ये आपण जन्माला आलोय त्या लोकातच नाव मृत्यूलोक आहे. आणि या मृत्यूलोकामध्ये येऊन शाश्वत जिवंत जाणं ते कोणालाही शक्य नाही. इथं आलेला राजा जाणार, इथं आलेला पंतप्रधान जाणार, मुख्यमंत्री जाणार, सगळेच जाणार आणि भिकारी सुद्धा जाणार. आएगा सो जाएगा, राजा रंक या फकीर.
येथे नाही
येत नाही उरो आले अवतार. इथं अवतारिक दिक्कांना सुद्धा राहायला जमलं नाही, मग इथं आपण कोण आहे? बरोबर आहे की नाही? इथं साधू संतांना सुद्धा राहायला जमलं नाही, बरोबर आहे की नाही? मग आपण कोण आहे? येत उरो नाही आले ता अवतार, येरा ते पांबर जीव घेती. म्हणून मी नेहमी एक सांगत असते, मृत्यू ही प्रकृती आहे. काय? मृत्यू ही प्रकृती आहे आणि प्रकृतीनुसार हा जीवाला मृत्यू येणारच आहे. दुसरं, मृत्यू नको ही विकृती आहे आणि मृत्यू सुधारणं ही आपली संस्कृती आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ज्या दिवशी आपण जन्माला आलो ना त्या दिवशी सोबत आपण मृत्यू आणला. काय आणला? पाच गोष्टी आणल्या आणि त्याच बरोबर आपण मृत्यू सुद्धा आणला. आयु कर्मंच वित्यांच शरीर निधनमेवच. आयु आपण किती जगणार आहोत हे आपण सोबत घेऊन आलोय. कर्मंच आपण कसं कर्म करणार आहोत, चांगलं करणार आहोत की वाईट करणार आहोत हे आपण सोबत घेऊन आलोय. आयु कर्मंच वित्यांच आपण कसं मिळवणार आहे, एक नंबरनी मिळवणार की दोन नंबरनी मिळवणार हे आपण काय सोबत घेऊन आलोय. आयु कर्मंच वित्यांच शरीर निधनमेवच, शरीर सोबत आणलंय आणि मरण सुद्धा सोबत आणलंय. या पाच गोष्टी आपण सोबत आणले. म्हणून मृत्यू ही प्रकृती आहे आणि प्रकृतीनुसार जीवाला मृत्यू येणारच आहे. इथं आलेल्या प्रत्येकाला जावं लागणार आहे, कारण की या लोकांचं नावच मृत्यू लोक आहे. नवही मर गए दसही मर गए, मर गए सहस्रे 88, 33 कोटी देवता मर गए पडे काल के भारी. इथं 9ही गेले, 10ही गेले, सहस्रे 88 ऋषीही गेले. याचा अर्थ इथं आलेल्या प्रत्येकाला जावं लागणार आहे.
पीर मर गए पैगंबर मर गए, मर गए जिंदा जोगी. जपी तपी संन्यासी मर गए, मर गए हकीम रोगी. जपी तपी संन्यासी मर गए, मर गए हकीम रोगी.
पीर मर गए,
पैगंबर मर गए, मर गए जिंदा
जिंदा जोगी.
जपी तपी संन्यासी मर गए, मर गए हकीम रोगी.
जपी तपी
संन्यासी मर गए, मर गए हकीम रोगी.
इथं कोणी जरी असला, साधू असला, किती तपस्वी असला, किती मोठा महात्मा जरी असला ना, तरी त्याला एक दिवस जावा लागणार आहे, कारण की या लोकाचा तो अबाधित नियम आहे. मृत्यू कळाला तरी चुकवता येत नाही. कळाला मृत्यू, इतिहास आहे. हिरण्यक्ष गेला, हिरण्यकशिपूला वाटलं आता आपण सुद्धा जाणार. त्याला भीती वाटली, त्याला ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या केली. रात्रंदिवस त्यांना ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली, ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं आणि ब्रह्मदेवाला म्हणाला, ब्रह्मदेवा मला मृत्यू नकोय म्हणे. काय म्हणे? मला मृत्यू नकोय म्हणे. ब्रह्मदेव म्हणे रॉंग नंबर. काय म्हणे? Wrong number. म्हणे कस काय रॉंग नंबर? म्हणे अरे इथं मलाच माझा मृत्यू चुकवता येत नाही आणि मी तुझा मृत्यू कस काय चुकवू म्हणे. बरोबर आहे ना? विहिरीतच नाही तर पोऱ्यात येत असतं का?
तो हा पुराणवृत्तीचा क्षीण झाला. त्या हिरण्यकश्यपूला वाटलं ब्रह्मदेव काय चॅप्टरपणा करतो काय. तो म्हणे ब्रह्मदेवा मी तपश्चर्या केली म्हणे, मला वरदान हवंय म्हणे. म्हणे हो तू वरदान माग ना म्हणे, पण मी तुला अमरत्व नाही देऊ शकत म्हणे, कारण मीच मरणार आहे म्हणे. आपण जरा मरणार आहोत ना, आपण दुसऱ्याला सांगू शकतो का तू मरणार नाही म्हणून? सांगू शकतो का? बरोबर आहे की नाही?